देशभक्त बाबासाहेब खंजिरे हे कर्ते समाजसुधारक, कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे. समाजासाठी योगदान देणाऱ्या असामान्य व्यक्तिमत्वाच्या स्मृती या प्रेरणादायी असतात. काळाच्या पुढचा वेध घेत दूरदृष्टी ठेवून बाबासाहेब खंजिरे यांनी इचलकरंजी आणि परिसरात आपल्या अनेक संस्था आणि राष्ट्रहिताचं कार्य केलं. बाबासाहेब हे कर्ते समाजसुधारक होते. त्यांनी सुधारणेची चळवळ आपल्या घरापासून सुरू केली. धर्म आणि जाती यांच्या पलीकडे जाऊन सामान्य कष्टकरी, गरीब आणि मागासवर्गीय माणूस हाच केंद्रबिंदू ठेवून बाबासाहेब खंजिरे व त्यांच्या कुटुंबियांनी कार्य केलं, असं प्रतिपादन शिवाजी विद्यापीठचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी केलं. ते येथील देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या वतीनं देशभक्त बाबासाहेब खंजिरे, स्वर्गीय श्रीमती सरोजिनीताई खंजिरे आणि कैलासवासी प्रकाशराव खंजिरे यांच्या स्मृतिदिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमात पुढे ते म्हणाले, गांधी विचार आपल्या आचरणातून समाजापुढे ठेवणारे बाबासाहेब यांचं चरित्र आजही समाजातील अनेक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी अभ्यासनीय आहे. बाबासाहेब यांच्या विचारांना माजी आमदार स्वर्गीय सरोजिनीताई खंजिरे यांची कृतिशील साथ मिळाल्याने ते आपल्या कर्तव्यपथावर मार्गक्रमण करू शकले, असं मत डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी मांडलं. दरम्यान कार्यक्रमाच्या प्रारंभी तिन्ही विभूतींच्या प्रतिमेचं पूजन प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाच यांनी करत कार्यक्रमाची भूमिका विशद केली. यानंतर युवा नेते राहुल खंजिरे यांनी स्मृतींना उजाळा दिला. बाबासाहेब खंजिरे यांचा विचार टिकावा यासाठी श्रमिकांच्या शिक्षणासाठी संस्थेची स्थापना श्रीमती सरोजिनीताई खंजिरे यांनी केली, असे राहुल खंजिरे यांनी मत मांडलं. तर श्री प्रकाशराव सातपुते म्हणाले, खंजिरे कुटुंबियांनी निर्माण केलेल्या विविध संस्था अधिक बळकट करून आपण संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या स्मृतीचे जतन करू शकतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे चेअरमन अरुणराव खंजिरे तीनही विभूतींच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करत त्यांच्या कार्याचा आढावा घेतला. कार्यक्रमास खंजिरे कुटुंबीय, मित्रपरिवार, कार्यकर्ते, संस्थेचे उपाध्यक्ष बाळासाहेब मुरदंडे, सचिव शेखर पाटील, खजिनदार सौ वर्षाताई खंजिरे यांच्यासह सर्व शाखांचे प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी पाहुण्यांचा परिचय डॉक्टर सचिन चव्हाण यांनी करून दिला. आभार डॉक्टर रविकिरण कोरे यांनी मानले. सूत्रसंचालन डॉक्टर जीवन पाटील व प्राध्यापक सौरभ पाटणकर यांनी केले. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.